अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटल.
डॉक्टर व्यंकटेश तरकसबंद, डॉक्टर विजय गावडे आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडतर्फे ॲंथे 2024 लाँच. 12वीनंतर डॉक्टर, इंजिनिअरिंग क्षेत्रात करिअर करण्यासाठी आवश्यक असणारी परीक्षा म्हणजे नीट UG, JEE main. या परीक्षेची ॲडव्हान्स तयारी करून घेणारी आकाश एज्युकेशन सर्व्हिसेस लिमिटेड ही संस्था अग्रगण्य आहे. या संस्थेमार्फत ॲंथे AESL 2024 ही राष्ट्रीय शिष्यवृत्ती परीक्षा दिनांक 19 ते 27 सप्टेंबर दरम्यान ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनं होणार असून 15 वर्ष सातत्याने ही परीक्षा विद्यार्थी देत आहेत. बौद्धिक क्षमतेवर आधारित प्रश्नांची ही परीक्षा एक तासाची असणार आहे. त्यामध्ये एकूण 90 गुण असतील. या शिष्यवृत्ती परीक्षेत इयत्ता सातवी ते 12वीपर्यंतचे विद्यार्थी सहभागी होऊ शकतात. ही परीक्षा राष्ट्रीय स्तरावरील असल्यामुळे ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने होणार असून देशभरातील 315पेक्षा अधिक केंद्रांवर ही परीक्षा पार पडणार आहे. विशेष म्हणजे या परीक्षेत सर्वोत्कृष्ट पहिल्या पाच विद्यार्थ्यांना अमेरिकेतील केनेडी स्पेस सेंटर इथं 5 दिवसीय मोफत सहल जिंकण्याची संधी मिळणार आहे. इयत्ता सातवी ते नववीमधील सर्वोत्कृष्ट 100 विद्यार्थ्यांना आणि 11वी 12वीतील सर्वोत्कृष्ट 50 विद्यार्थ्यांना रोख पुरस्कार देण्यात येणार असल्याची माहिती विनय कुमार पांडे यांनी दिली. या परीक्षेत कोल्हापुरातून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा असं आवाहनही केलं. या पत्रकार परिषदेला अकॅडमी प्रमुख doctor Rupali Deshpande, Imran Khan, cluster head Amit Kumar Sharma, Sharadchandra Joshi, Kolhapur branch manager Kumar Chavan तसेच संस्थेचे शिक्षक उपस्थित होते. MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.